नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय नैसर्गिक जलस्रोतामध्ये कसे गटराचे पाणी राजरोजपणे सोडणारे बांधकामसुद्धा नवीन पद्धतीने करण्यात आले आहे. तसेच नैसर्गिक जलस्रोताला अडथळा निर्माण करणारे बांधकाम बारामती नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये करण्यात आले आहे. मध्यंतरी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले होते की नैसर्गिक जलस्रोतावरील सर्व अतिक्रमण काढून टाका व अडथळा निर्माण करणारी परिस्थिती निर्माण करू नका. तरीसुद्धा जाणीवपूर्ण उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाची पायमल्ली संबंधित अधिकाऱ्यांनी केलेली दिसून येत आहे. तरी अशा बेजबाबदार अडथळा निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? पाणी प्रदूषण दूर होणार का? लोकांच्या आरोग्याच्या समस्यावर लक्ष दिलं जाणार का? असे निरनिराळे प्रश्न ही परिस्थिती पाहिल्यावर लक्षात येत आहे.